आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या.
चिमठाणे दलवाडे ते आमराळे या रस्त्याच्या कामाबाबत गंभीर आरोप समोर येत आहेत. स्थानिक नागरिकांनी केलेल्या पाहणीत रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याची माहिती मिळाली आहे. काम सुरू करताना रस्त्यावर आवश्यक ते खोदकाम न करता थेट खडी आणि डांबर टाकण्यात आल्याचा नागरिकांचा आरोप आहे. अशा पद्धतीने केलेले काम काही महिन्यात उखडून जाण्याची शक्यता नागरिक व्यक्त करत आहेत. साईड पट्ट्यांवर माती टाकून रस्ते बुजवण्याचे चुकीचे कामही ठेकेदाराकडून सुरू असल्याचे दिसून आले आहे. रस्त्याच्या गुणवत्तेबाबत नागरिकांनी वारंवार सूचनाही दिल्या आहेत, तरीही संबंधित विभागाने योग्य ती दखल घेतली नसल्याचा आरोप केला जात आहे. या सर्व प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. चिमठाणे परिसरातील सामाजिक कार्यकर्ता महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी यांनी याबाबत कठोर भूमिका घेतली आहे. जर रस्त्याचे काम दर्जेदार पद्धतीने केले गेले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. रस्त्याची वाट लावणारे हे काम तात्काळ थांबवून नियमानुसार करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. कार्यकर्ता पाटील यांनी नागरिकांसमवेत रस्ता रोको आंदोलन करण्याची तयारी दर्शवली आहे. प्रशासनाने हा गंभीर मुद्दा तातडीने तपासून योग्य कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सदर रस्ता अनेक गावांमधील प्रमुख दळणवळणाचा मार्ग आहे, म्हणून कामाची गुणवत्ता कोणत्याही परिस्थितीत तडजोड न करता उच्च दर्जाचीच असली पाहिजे असा नागरिकांचा आग्रह आहे.
सदर हे काम दोन वर्षापूर्वी मंजूर झालं आहे. दोन वर्षापूर्वी न होता ते काम आता हे त्यांनी जवळजवळ एक महिन्यापूर्वी केलं आहे. एक महिन्यापूर्वी केलं असताना काम एवढं निकृष्ट केलं आहे की त्याच्यामध्ये बिलकुल खडी अशी वापरली की जेणेकरून इथं लोकांना जायला बी त्रास होतो आहे, शेतकऱ्यांना बी त्रास होतो आहे आणि शाळेचे मुलं जातात त्यासुद्धा यांना त्रास होतो आहे. तर माझं हे असं म्हणणं आहे की शासन पैसा देतो आहे, पण कायसाठी देतो आहे? चांगला रस्ता होण्याचा पाहायला लोकांना सोयीसुविधा व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, शाळेच्या पोरांना त्रास नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी शासन पैसे देत असतं यांना. पण सदर ठेकेदार व सिव्हिल इंजिनियर यांना का माहीत नाही की चांगलं काम करावं, चांगलं लोकांना प्रतिसाद द्यावं. पण ते सांगतात की काही ठिकाणी आम्ही एक लेअर घेणार आहे, काही ठिकाणी आम्ही दोन लेअर घेणार आहे, काही ठिकाणी आम्ही तीन लेअर घेणार आहे, नाही बाकी ठिकाणी आम्ही सोडून देणार आहे, अशा प्रकारचं ते आम्हाला प्रत्युत्तर देत आहेत. रस्ता हा चांगला होणार व्हायला पाहिजे हीच माझी अपेक्षा आहे, नाहीतर मी आंदोलन करेल. धन्यवाद.
बरोबर.